आपण जेव्हा लहान असतो तेव्हा मोठं होऊन आपण डॉक्टर, इंजिनियर, गायक, क्रिकेटपटू, चित्रकार, आर्किटेक्ट व्हावं अशी स्वप्न पाहतो. पण एकदाचे मोठे झालो की आयुष्य भलत्याच गोष्टीकडे कललेलं असतं. काही लोकांना तर मेहनत करून सुद्धा आपलं स्वप्न पूर्ण करता येत नाही. मोजकी लोकं त्यांचं लहानपणी ठरवलेलं ध्येय गाठू शकतात. पण एखादा व्यक्ती एकेकाळी सामान्य ड्रायव्हर होता आणि भविष्यात त्याचा चक्क परमवीर चक्राने सन्मान झाला असं म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. सैन्यात जाण्याचं स्वप्न नव्हतं, पण नियतीने सैन्यात नेलं आणि पुढे त्यांनीच मिळवलं परमवीर चक्र पदक. त्यांचं नाव होतं रायफलमॅन sanjay kumar. Kargil युद्धाला पंचवीस वर्ष सरली, पण आजही आठवणी कायम आहेत. या युद्धात अनेकांनी शौर्य गाजवलं, पण ज्यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला ते परमवीर झाले. त्यापैकीच एक म्हणजे sanjay kumar. आज या खास व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची साहसी गाथा जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. sanjay kumar यांचा जन्म तीन मार्च एकोणीसशे शहात्तरला हिमाचल प्रदेशच्या बिलासपूर इथे झाला होता. पाच भावंडांमध्ये संजय सर्वात लहान, त्यामुळे लाड तर फारच झाले. army मध्ये जाणं ही त्यांच्या गावातल्या मुलांची खास आवड. त्यांचे वडील शेतकरी, त्यामुळे सिंपल ग्रामीण लाईफ. पण त्यांचे काका indian army मध्ये होते आणि मोठा भाऊ I T B पीमध्ये होता, त्यामुळे त्यांचं घर डिफेन्स बॅकग्राऊंडचंच. दहावी पास केल्यानंतर ते ड्रायव्हिंग शिकायला दिल्लीला गेले. ड्रायव्हिंग उत्तम झाल्यानंतर दिल्लीमध्ये जॉब सुरू केला, पैसे कमावले आणि लक्ष परत केंद्रित केलं army भरतीकडे. तुमचा विश्वास बसणार नाही, पण sanjay kumar तीन वेळा army भरतीत फेल ठरले होते. मात्र आपल्या जिद्दीच्या जोरावर एकोणीसशे शहाण्णव साली ते army मध्ये भरती झाले. थर्टीन जे एन के रायफल्समध्ये जनरल ड्युटी सोल्जर म्हणून भरती झाल्यानंतर त्यांनी दहशतवाद विरोधी प्रशिक्षण सुद्धा घेतलं होतं. यानंतर त्यांचं रेजिमेंट शहाजनपूरला निघालं असतानाच कारगिल युद्ध सुरू झालं होतं. यावेळी sanjay kumar यांना कारगिलच्या द्रास सेक्टरमध्ये पाठवण्यात आलं होतं. sanjay kumar यांचं वय त्यावेळी केवळ तेवीस वर्ष होतं. त्यांच्यासमोर पॉईंट फोर एट सेव्हन फायचा फ्लॅट टॉप गाठण्याची जबाबदारी होती. त्यांच्या तुकडीतील सर्व सैनिक पुढे सरकत होते. तीस तास झोप नव्हती. सलग अठरा तास कठीण चढण सुरूच होतं, त्यात गोठवणारी थंडी सुद्धा. अशातही थर्टीन जे एन के रायफल्सच्या चार्ली कंपनीचे जेसीओ आणि साठ जवान पाकिस्तानी बंकरच्या जवळ पोहोचत होते. तीन चार जुलैची ती रात्र. चार्ली कंपनीचे सैनिक एका बाजूने तर दुसऱ्या बाजूने सेव्हन्टीन जाट बटालियनचे जवान पाकिस्तानी बंकर्सवर हल्ला करणार होते. दोन्ही तुकड्या हळूहळू पुढे सरकत होत्या. पुढे काय होईल याचा विचार न करता ते निर्धाराने एक एक पाऊल पुढे टाकतच होते. यावेळी चार्ली कंपनी पाकिस्तानी बंकरपासून सव्वाशे मीटरच्या अंतरावरच एका घळीसारख्या खोलगट भागात थांबली होती. sanjay kumar केवळ कमांडिंग ऑफिसरच्या आदेशाची वाट पाहत होते. यावेळी बंकरवर थेट पळत जाऊन हल्ला करायचा असा निर्णय कमांडिंग ऑफिसरने दिला आणि रायफलमॅन sanjay kumar आणि नजिंदर सिंग हे खडतर काम पूर्ण करायला तयार झाले. भारताच्या बोफोर्स शिखराच्या पायथ्यापासून पाकिस्तानी बंकरवर हल्ला करतच होते. तेवढा शिखरावर एक गोळा पडला आणि मिनिटभरासाठी पाकिस्तानी मशीनगनचा मारा थांबला. याची संधी साधून दोघेही आपल्या बंदुका हातात घेऊन पुढे निघाले. सगळं अंधुक असल्यामुळे पाकिस्तानी सैनिकांना काहीच दिसलं नाही आणि sanjay kumar, नजिंदर सिंग हे दोघे चक्क बंकरच्या खाली पोहोचले आणि तिथे शांत बसून राहिले. एवढा sanjay kumar यांनी ग्रेनेड काढला आणि तो थेट बंकरमध्येच भिरकावला. पाक सैनिकांच्या किंकाळ्या घुमल्या. sanjay kumar अजूनही त्या ठिकाणी दडून बसलेलेच होते. धुरळा कमी झाला आणि त्यांनी उठून तशाच हातांनी गरम झालेली मशीनगन धरली आणि ती उखडून समोरच्या दगडावर फेकली.
याचवेळी त्यांनी आपल्या बंदुकीने आणखी तीन पाकिस्तानी सैनिकांना ठार केलं आणि अशा प्रकारे भारतीय सैन्याने एक टप्पा पूर्ण केला. पहिला बंकर जिंकल्यानंतर भारताचे सर्व जवान आता पाकिस्तानच्या दुसऱ्या बंकरकडे वळले. पण एवढ्यातच इतर संगरमधून पाकिस्तानी सैनिक बाहेर पडले आणि त्यांनी पोझिशन्स घेतल्या. एवढ्यातच भारतीय सैनिकांनी गोळीबार सुरू केला, पण पाक सैन्याच्या प्रचंड गोळीबारापुढे sanjay kumar यांनाही पाच गोळ्या लागल्या. तसेच त्यांचे अन्य साथीदार जखमी झाले आणि काही शहीद झाले. sanjay kumar मृत असल्याचं सोंग घेऊन एका दगडावर निपचित पडून राहिले. पंधरा मिनिट पाक सैनिकांचा गोळीबार सुरूच होता. त्यांना वाटलं की एकही भारतीय सैनिक आता वाचलेला नाही. यावेळी पाक सैनिक तिसऱ्या बंकरकडे सरकत होते, पण तिथे एकही शत्रू वाचला नव्हता. इतक्या जखमी sanjay kumar हे त्या मशीन गनपर्यंत पोहोचले आणि त्यांनी ती पाक सैनिकांवरच फिरवली आणि सर्वांना ठार केलं. भारताने शिखर जिंकला, तिरंगा फडकला. sanjay kumar जखमी होते, पण त्यांच्या मुखावर एक स्मितहास्य होतं विजयाचं. शिखर जिंकल्यानंतर पाहणी करण्यात आली. तिथे पंधरा पाकिस्तानी सैनिक मृत पडले होते. जखमी भारतीय जवानांना हातांनी आधार देत खाली आणलं जात होतं, पण पाच गोळ्या लागूनही sanjay kumar चालू शकत होते. त्यांना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. ते चालतच खाली आर्मीच्या बेसजवळ पोहोचले. यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये बसून sanjay kumar आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. sanjay kumar यांच्या डोळ्यांसमोर तो पूर्ण प्रसंग चालूच होता. त्यांचे कितीतरी सहकारी शहीद झाले होते. आपल्याला माहिती नसणाऱ्या कितीतरी शत्रू सैनिकांना त्यांनी ठार केलं होतं. त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं, मात्र यासाठी भारत सरकार त्यांचा असा गौरव करेल हे त्यांना माहीत नसावं. महिनाभर उपचार घेतल्यानंतर ते आपल्या घरी परतले, ते परमवीर चक्रासोबतच. एका सामान्य माणसाने केवळ आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर त्याच्या देशासाठी असामान्य कार्य करून दाखवलं. आज परमवीर चक्राने सन्मानित होणारे तीनच वीर जिवंत आहेत, त्यापैकीच एक म्हणजे sanjay kumar. आता त्यांची बढती सुभेदार मेजर या पदावर करण्यात आली आहे आणि आजही ते सैन्याला आणि युवकांना मार्गदर्शन करतच असतात. कारगिल युद्धाबाबत अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.